ठाणे महापालिकांच्या प्रभागरचनेचा कार्यक्रम लांबल्यानं निवडणुकाही लांबणार असल्याचं स्पष्ट झाले. त्यात राज्यात आधी जिल्हा परिषदा, पंचायती समित्या, त्यापाठोपाठ नगर परिषदा आणि त्यानंतरच महापालिकांच्या निवडणुका घेण्याच्या हालचाली सुरू असल्यानं महापालिकांच्या निवडणुकांसाठी जानेवारी 2026 हे नवीन वर्ष उजाडण्याची शक्यता प्रशासकीय वर्तुळातून व्यक्त केली जात आहे. सर्वोच्च न्यायालयानं राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यांच्या आत घेण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार राज्यातील 27 महापालिकांच्या निवडणुकांसाठी नव्यानं प्रभाग रचना करण्याची प्रक्रिया शासनाच्या निर्देशानुसार सुरू करण्यात आली आहे. या संदर्भात 10 जून रोजी राज्य शासनानं काढलेल्या आदेशानुसार येत्या 4 सप्टेंबरपर्यंत अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार होती. मात्र आता शासनाने काढलेल्या सुधारित आदेशानुसार अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यासाठी 16 ऑक्टोबरपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे आता 4 महिन्यात निवडणुका होऊ शकणार नसल्याचं स्पष्ट झाले. विशेष म्हणजे ऑक्टोबरमध्ये अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर त्यावरील आरक्षण सोडत आणि हरकती सूचनांची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी ऑक्टोबर अखेर उजाडणार असल्याचं स्पष्ट आहे. निवडणुकांच्या 35 ते 45 दिवसांचा कालावधी लक्षात घेता प्रत्यक्ष मतदानासाठी डिसेंबर महिना उजाडणार आहे. मात्र राज्यात महापालिकांसह जिल्हा परिषदा, पंचायती समित्या, नगर परिषदा आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. या सर्वांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यासाठी आवश्यक असलेली EVM machine तेवढ्या संख्येनं उपलब्ध नाहीत. तसंच प्रशासकीय यंत्रणा आणि पोलीस यंत्रणेवरही ताण येणार आहे. त्यामुळे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच टप्प्यात घेणं शक्य होणार नाही. त्यामुळे पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या, दुसऱ्या टप्प्यात नगर परिषदा आणि नगरपालिका आणि तिसऱ्या टप्प्यात राज्यातील सर्व महापालिका अशा पद्धतीनं निवडणुका घेण्याचं नियोजन सुरू असल्याचं प्रशासकीय सूत्रांकडून सांगण्यात आले.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मोघरपाडा येथील नियोजित कारशेडसाठी शेतकऱ्यांची संपादित केलेली जमीन आणि त्या बदल्यात शेतकऱ्यांना मिळणारा लाभ याबाबत शासनानं केलेल्या घोषणांमुळे बाधित शेतकरी हवालदिल झाले असून त्यांनी पुन्हा एकदा आमदार संजय केळकर यांची भेट घेतली. वर्ग 1ची जमीन आणि अन्य मागण्या शेतकऱ्यांच्या पदरात पडाव्यात यासाठी शासन स्तरावर आणि अधिवेशनात पाठपुरावा करणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. मोघरपाडा येथील कारशेड बाधित शेतकऱ्यांनी गुरुवारी आमदार संजय केळकर यांची शासकीय विश्रामगृहात भेट घेतली. शासनाकडून मिळणाऱ्या मोबदल्याबाबत सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाचा शेतकऱ्यांनी पुनरुच्चार केला. 167 शेतकऱ्यांना मोबदला म्हणून 80 वर्षाच्या करारानं जमिनी न देता वर्ग 1च्या जमिनी देण्यात याव्यात. 14.4% सह 2 FSI देण्यात याव्यात. तसंच देण्यात येणाऱ्या जमिनींचा अधिकृत नकाशा आणि सातबारा देण्यात यावा असे निर्णय सह्याद्री अतिथीगृहात घेण्यात आले होते. या मागण्यांची पूर्तता व्हावी असं साकडं शेतकऱ्यांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे घातलं. याबाबत केळकर यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी कायम राहणार असल्याचं सांगितलं. सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून येत्या पावसाळी अधिवेशनातही या प्रश्नांकडे लक्ष वेधणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं.
मागण्या घेऊन पुढच्या काळामध्ये शासन स्तरावर मग मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, विधिमंडळाचंही अधिवेशन सुरू आहे, तर त्या काळामध्ये आम्ही यांना घेऊन हा प्रश्न जो आहे तो त्यांच्या बाजूने जास्तीत जास्त कसा मार्गाला लागेल हे देखील बघणार आहे. आणि विकासाला तर यांचा कधीच नव्हता विरोध, त्यांच्यामुळे कारशेड आणि तिथलं जे काम आहे त्या कामाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, पण त्याच्याबरोबर त्यांना न्याय देखील मिळाला पाहिजे या भूमिकेमधनं पुढच्या काळामध्ये आम्ही चर्चेतून हा निश्चितपणे प्रश्न सोडवू. आणि त्याही नंतर शेवटी भूमिपुत्र त्या शेतीवर अवलंबून होते, त्यांची जमीन होती, त्यांनी ती राखली, तर पुढच्या काळामध्ये त्यांना देखील त्या स्थानिकांना प्राधान्य मिळण्याच्या दृष्टीने देखील या चर्चेमध्ये निश्चितपणे या विषयावर देखील आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. मला वाटतं की हा प्रश्न जो आहे, शासन हे शेवटी शेतकऱ्यांच्या बाजूचं असतं, भूमिपुत्रांना मदत करणारं असतं. कांदळवनाच्या विषयामध्ये आम्हाला हा चांगला मोघरपाड्याच्याच लोकांना अनुभव आलेला आहे की शासनाने अतिशय ठोस आणि चांगला निर्णय केला आणि दिलासा दिला होता. त्यामुळे ह्या विषयात देखील सकारात्मक निर्णय घेतला जाईल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये विश्वास आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालय, अंमली पदार्थ विरोधी पथक आणि मानस केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राबवण्यात आलं. यानिमित्तानं जनजागृती रॅलीही काढण्यात आली होती. शासकीय विश्रामगृह येथून सहाय्यक पोलीस आयुक्त विनय घोरपडे यांनी हिरवा झेंडा फडकावून या जनजागृती रॅलीची सुरुवात केली. तसंच ही रॅली कोर्टनाका मार्केट परिसरातून तलावपाळी येथून सेंट जॉन शाळेच्या प्रांगणात या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी सेंट जॉन शाळेतील आणि शेठ NKT कॉलेजचे विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या मुलांनी हम सबका एक ही नारा, नशामुक्त हो देश हमारा असा नारा देत नागरिकांमध्ये अंमली पदार्थांसंदर्भात जनजागृती केली.
आज आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन आहे. प्रामुख्याने युवा पिढी या अंमली पदार्थाच्या विळख्यामध्ये लवकर सापडते, तर युवा पिढीला अंमली पदार्थांपासून परावृत्त करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे यांच्या संकल्पनेतून आणि प्रेरणेतून ही अंमली पदार्थ विरोधी रॅली आम्ही काढलेली आहे. यामुळे मुलांमध्ये, युवकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थ संबंधी, त्यांच्या दुष्परिणामासंबंधी जागरूकता निर्माण होऊन जास्तीत जास्त युवा पिढीला याच्यापासून कसं परावृत्त करण्यात येईल यासंबंधी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. तर मुलांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. धन्यवाद.
ठाण्यातील कळवा येथील शांताबाई चव्हाण वय वर्षे 40 या नाका कामगार महिलेच्या हत्येप्रकरणी विश्वजित राजेंद्र प्रसाद सिंग आणि देवराज मदन कुमार या दोघांना अटक केल्याची माहिती कळवा पोलिसांनी दिली आहे. यामध्ये तिसऱ्या अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेण्यात आलं असून त्याची भिवंडीतील बालक निरीक्षणगृहात रवानगी करण्यात आली आहे. या महिलेच्या अंगावरील काही दागिने आणि 5,000 रुपये चोरल्याची कबुली आरोपींनी दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड यांनी दिली आहे. कळव्यातील कावेरी सेतू रस्त्यालगत बांधकाम चालू असलेल्या एका नवीन इमारतीमध्ये 14 जून रोजी शांताबाई या महिलेची हत्या झाली होती. शस्त्रानं वार करून तसंच गळा आवळून तिची हत्या झाली होती. या प्रकरणी कळवा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांची 3 पथकं आरोपींचा शोध घेत होती. कळवा रेल्वे स्थानकापासून कुर्ला रेल्वे स्थानकापर्यंत एकूण 100च्या आसपास CCTV कॅमेऱ्यातील चित्रीकरणाची पोलिसांनी पडताळणी केली. स्थानिक रिक्षाचालक, हॉटेल व्यावसायिकांकडे चौकशी करण्यात आल्यानंतर 3 आरोपी असल्याची बाब यात आढळली. आरोपी परराज्यात पळून गेल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांची पथकं बिहार राज्यातील खगडिया जिल्ह्यात गेली. त्यानंतर विश्वजित सिंग आणि देवराज कुमार तसंच 17 वर्षाच्या एका अल्पवयीन मुलाला सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष पिंपळे यांच्या पथकानं ताब्यात घेतले.
बोलताय कसं तुम्ही? बोलता तुम्ही जर प्रश्न विचारतो.
तुम्हाला ना? हां हां.
आणि आवाज थोडासा मोठा.
बरं. 14 जून 2025ला दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमाराला कळवा पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की सीमा हाईट्स बिल्डिंग, कावेरी सेतूजवळ, कळवा स्टेशनजवळ, त्या ठिकाणी एका बांधकाम चालू असलेल्या इमारतीमध्ये पहिल्या माळ्यावर एक महिला जखमी अवस्थेत बेशुद्ध पडलेली आहे. त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी रवाना झाली. मी त्यानंतर त्याचप्रमाणे Kalwa police station senior PI Ashok Uttekar, PI Gaikwad, Navade, त्यानंतर त्यांचे तपासणी पथकाचे इतर अधिकारी, अंमलदार आणि त्यानंतर पाहिलं तर जखमी अवस्थेत महिला त्या ठिकाणी मिळून आली. तिला तात्काळ तिथून हलवलं आणि शिवाजी हॉस्पिटल कळवा या ठिकाणी तिला दाखल केलं असता त्या ठिकाणी तिला मयत घोषित केलं. घटनास्थळाचं ज्यावेळी आम्ही तपासणी केली तर त्या ठिकाणी आम्हाला 2 चाकू त्या ठिकाणी मिळून आले आणि त्यावरून ह्या महिलेचा खून झाला आहे हे आम्हाला त्या ठिकाणी निष्पन्न झालं. त्यानंतर तपासामध्ये त्यामुळे हॉस्पिटलमध्ये तिचं ज्यावेळी पोस्टमॉर्टम करण्यात आलं त्यावेळी तिच्या मानेवर, पोटावर तीक्ष्ण हत्याराच्या जखमा आढळून आल्या आणि त्या जखमामध्ये तिचा मृत्यू झाल्याचं कळालं.
मनसेचे पदाधिकारी जमील शेख यांच्या पत्नी खुशनुमा शेख यांनी केलेले आरोप फेटाळून लावत आपल्या विरोधात खोटी माहिती देऊन बदनामी काहीजण करत असल्याचं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते नजीब मुल्ला यांनी एका पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. आपल्याकडून पैसे उकळण्यासाठी आरोपी ओसामा याने हत्या प्रकरणात आपलं नाव घेतल्याचा दावा करत त्यासंबंधीची चित्रफीत मुल्ला यांनी यावेळी दाखवली. आपल्याला बदनाम करण्यासाठी घाणेरडं राजकारण सुरू असल्याचा त्यांनी दावा केला. राबोडी परिसरातील मनसेचे पदाधिकारी जमील शेख यांची सुमारे 5 वर्षांपूर्वी हत्या झाली होती. जमील शेख यांच्या पत्नी खुशनुमा शेख यांनी मंगळवारी राबोडी येथे पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादीचे नेते नजीब मुल्ला यांच्यावर गंभीर आरोप केले होते. तसंच त्यांनी या प्रकरणातील आरोपी ओसामा याची एक चित्रफीत सादर केली होती. त्यात नजीब मुल्ला यांनी हत्येची सुपारी दिल्याचं या प्रकरणातील आरोपी ओसामा हा सांगत असल्याचा त्यांनी दावा केला होता. दरम्यान बुधवारी नजीब मुल्ला यांनी पत्रकार परिषद घेत खुशनुमा यांचे आरोप फेटाळून लावले. आपण मुस्लिम समाजाचे नेते बनत आहोत हे एका व्यक्तीला पाहवत नाही. आपलं नेतृत्व संपवण्यासाठी हा प्रकार सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. जमील शेख यांच्या पत्नीनं जी चित्रफीत दाखवली आहे त्यात ओसामा यांनी ज्यांचं नाव घेतलंय ती व्यक्ती पत्रकार परिषदेवेळी खुशनुमा यांच्या बाजूला उभी होती असा दावा मुल्ला यांनी केला.
जमील यांची हत्या करणाऱ्या एका आरोपीला भेटण्यासाठी जमील यांचं कुटुंबीय रुग्णालयात गेलं होतं. जमील यांना मारणाऱ्याला त्याचं कुटुंब कसं भेटते असा प्रश्न मुल्ला यांनी उपस्थित केला. तसंच 2024मध्ये आपण कळवा मुंब्रा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवू नये यासाठी आपल्या विरोधातील खोटी माहिती मुंबई उच्च न्यायालयात देण्यात आली होती. त्यामुळे न्यायालयानं त्यांना 25,000 रुपये दंडही आकारला होता, असाही मुल्ला यांनी दावा केला. जमील शेख यांच्या कुटुंबियांनी राजकारणाचं शिकार होऊ नये, असं परत झाल्यास आम्ही अब्रू नुकसानीच्या दाव्याची प्रक्रिया सुरू करू असा इशारा मुल्ला यांनी दिलाय. आपण आरोपी आहोत, गुन्हेगार आहोत असं चित्र तयार केलं जात आहे. ठाण्यात केवळ एकाच व्यक्तीमुळे घाणेरडं राजकारण सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपल्याकडून पैसे उकळण्यासाठी आरोपी ओसामा यानं आपलं नाव घेतल्याचा दावा करत त्यासंबंधीची चित्रफीत मुल्ला यांनी पत्रकार परिषदेतही दाखवली. वागळे इस्टेट येथील रोड क्रमांक 16 इथे मेसर GM associate कंपनीच्या सुरू असलेल्या बांधकामास्थळी एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह खड्ड्यात तरंगताना आढळून आल्याची धक्कादायक घटना आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेची माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षाला यतीन पाटील यांनी दिली. घटनेनंतर काही वेळातच घटनास्थळी लोकप्रतिनिधी प्रकाश शिंदे, वागळे पोलीस स्टेशनचे अधिकारी, अग्निशमन दलाचे जवान एक फायर वाहनासह, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी एक पिकअप वाहनासह तसंच ठाणे महानगरपालिका शववाहिका दाखल झाली. अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या संयुक्त प्रयत्नानं खड्ड्यातील अंदाजे 35 वर्ष वयोगटातील या अज्ञात पुरुषाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. नंतर हा मृतदेह वागळे पोलीस कर्मचाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आला. पुढील कार्यवाहीसाठी हा मृतदेह ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचं तसंच मृत्यूचं कारण शोधण्याचं काम वागळे पोलीस करत आहेत. या घटनेमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली होती. पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत.